रामकृष्ण हरी मंडळी, सकाळचे वाजले 4. तर आता सर्वांसाठी आईने चहा बनवला होता. मग चहा मी सर्वांना चहा वगैरे दिला. काही जणांच्या बाहेर आंघोळ्या वगैरे चालल्या होत्या, का तर पालखी खूप लवकर जाणार होती, म्हणजे 7 वाजताच जाणार होती. तर मग सगळ्यांचं आंघोळ्या वगैरे खूप गर्दी होती, मग त्यामुळं सगळे पटपट आंघोळ्या करत होते. मग मी पण उठले 4 वाजता, सगळं माझं आवरलं, का तर मला चहा वगैरे बनवायचा होता सर्वांसाठी. पण तोपर्यंत आईने चहा बनवला, मग मी सर्वांना चहा दिला. तर त्याच्यानंतर म्हणलं आता यार ह्यांना नाश्त्याला काय द्यायचं, खूप खूप मोठा विचार पडला होता नाश्त्याला काय द्यायचं. पण परत म्हणलं हा बिस्किट पुडे आणलेले होते आम्ही. तर सर्वजण म्हणले नाश्ता नको, का तर तिथं नाश्ता म्हणजे नाही का सर्वांनी वर्गणी गोळा केलेलं, तिथं नाश्ता जेवण वगैरे तर असतंच. तर सकाळी नको म्हणले, रात्री तर जेवण केलं होतं सर्वांनी. मागच्या ब्लॉग्समध्ये तुम्ही सर्वांनी बघितलंच असेल. तर आत्ता म्हणलं सकाळी नाश्त्यासाठी काय करायचं, तर म्हणलं नाही का तात्पुरतं बिस्किटच सर्वांना देते. तर मग सगळे म्हणले आम्ही आत्ता लवकर जायचं आहे, का तर ते झेंडेकरी होते, त्यांना लवकर जायचं होतं, पालखी निघायची होती परत. मग त्यामुळं मग म्हटलं चला आता सर्वांसाठी मी बिस्किटच देते, म्हणजे पटपट नाश्ता होईल. तर परत असं वाटलं यार ह्यांना चहा कमी पडेल. मग आईनी पण विचार केला यार चहा कमी पडेल सर्वांसाठी. मग मला म्हटलं परत एकदा त्यांना फिरव चहा, म्हणजे दे एक एक चहा दे. तर मग मी परत एकदा म्हटलं सर्वांनी चहा घ्या, का तर सकाळ सकाळ थंडी पण होती, पावसाचं वातावरण होतं आणि सर्वांना चहा खूप आवडतो पावसाच्या वातावरणामध्ये, आणि त्यात वयस्कर माणसांना तर खूपच आवडतो. सर्वांनी एक एक दोन दोन वेळा चहा घेतला, कुणाला आवडला तर सगळ्यांनी तीन तीन वेळा पण कोणी कोणी घेतला. का तर तोपर्यंत सर्वांच्या आंघोळ्या होत्यात, म्हटलं चहा गार होईल, तर मग त्यांना म्हणलं तुम्हीच डबल डबल चहा घ्या. चहा पिऊन झाल्यानंतर सर्व वारकरी म्हणजे ऑलरेडी सगळ्यांनी काही काहींनी गंध लावला होता, काही काही गंध लावत होते. तर मला पण कुठंतरी वाटलं यार मला पण गंध लावायचा आहे. मग मी त्या आजोबांना म्हणलं आजोबा मला पण गंध लावायचा आहे, मला लावताल का? तर मग ते म्हणले हो मी लावतो गंध. तर मग मी त्यांच्यासमोर बसले आणि गंध लावायला स्टार्टिंग केली होती त्यांनी. मग ते मला विचारत होते चांगला आलाय का, कसा आलाय, म्हणजे आता आजोबा म्हटल्यानंतर सारखे विचारतच होते. आसपासचे पण आजोबा विचारत होते की बाबा नाही का. आणि त्यात मी आमच्या कॅमेरामॅनला लय लवकर उठवलं होतं, ह्यांना लय म्हणजे नाही का इतक्या लवकर कधी उठत नाहीत गावाला गेल्यानंतर, का तर लाडकेत ना. मग तरी पण मी म्हणलं उठा उठा हो. आई मग तरी म्हणल्या होत्या शूट करायला कुणाला तरी लावा, झोपू दे. म्हणलं ठीक आहे नको, मला ह्यांच्याकडूनच शूट करून घ्यायचं होतं. मग म्हणलं उठा हो, त्यांना जायचं आहे लवकर. आणि सर्व श्रीला खूप मिस करत होते, का तर ती झोपलेली होती, सगळे विचारत होते. आणि आमच्या कॅमेरामॅन आमच्याकडे बघून हसत होते, <laughs> मी त्यांच्याकडे बघून हसले. तर आजोबांनी त्या मला गंध लावला, खूप छान गंध लावला होता, थोडासा मोठा झाला होता पण छान लावला होता. तिथे बसलेले दुसरे आजोबा मला म्हणले अरे गंध दाखव मला कसला लावलाय. तर मग त्या आजोबांना मी गंध दाखवत होते कसा लागलाय. आजोबा म्हणलं लय छान लागलाय, पण वरचा गंध खूपच मोठा लागलाय. म्हणले ठीक आहे जाऊ दे, छान आहे.
सर्वजण निघायलाच लागले होते, तर मी म्हणलं थांबा थांबा, मला सर्वांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. मग मी सर्वांचा आशीर्वाद घेत होते, का तर ना प्रत्येक दिंडीला म्हणलं आमच्याच घरी येत जावं, मी पण त्यांना म्हणलं. आणि ऑलरेडी मी म्हणजे ते सगळे मला सांगत होते की ते येतातच, आमच्याच घरी येतात, दरवेळेस येतात. जसे माझे मिस्टर लहान आहेत तर तेव्हापासून ते येतात, म्हणजे माझे सासरे वगैरे होते. तर तुम्ही मागच्या ब्लॉग्समध्ये बघितलंच असेल, तिथं पण मी सांगितले की हे सगळे येतात म्हणून मी सगळ्यांचं दर्शन घेतलं, फोटो त्यांच्या सगळ्यांसोबत फोटो वगैरे घेतले, का तर त्यांना पण खरंच खूप आवड होती फोटोंची. मला खूप भारी वाटलं, का तर मग का असं नाही का कुणाकुणाला आवडत नाहीत, पण त्यांना सगळ्यांना खूप आवडत होतं. मग मी सगळ्यांच्या दर्शनासोबत आमच्या सासूबाईंचं पण दर्शन घेतलं. तर मग लगेच दुसरे आजोबा म्हणले हा हा तिथं तर मेन आहे, तर बरोबर आहे बरोबर आहे. तर ठीक आहे, पण भारी वाटलं सर्वांना भेटून. सगळ्यांचा जायचा टाईम आला असं होता, पण म्हणजे जायचं होतं त्यांना, मला खूप कसं वाटत होतं. ठीक आहे चला, बाहेरच्या लोकांना पण चहा द्यायचा होता, मग सर्वांना पाठी बाहेर गेले, सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे चालू होत्या. थोडासा पसारा झाला होता, पण ठीक आहे, परत मी ते गेल्यानंतर सगळं आवरलंच. तर ज्यांच्या आंघोळ्या झाल्या त्यांना सगळ्यांना म्हणत होते चहा प्या चहा प्या. भरपूर जणांच्या तर काय इतक्या लवकर आंघोळ्या झाल्या नव्हत्या, 4:30-5 वाजले होते, पण आंघोळ्या चालू होत्या. काही काहींना थंडीमुळं तर पाणी ठेवलं होतं बाहेर चुलीवरती, तर सगळ्या आजोबांनी वगैरे जेंट्स लोकांनी सगळ्यांनी थंड पाण्यानेच आंघोळ्या केल्या होत्या. तर हा क्षण खरंच खूप असा गोड होता. सर्व वारकरी लोक सगळे निघाले होते, जे ते नाही का आंघोळ्या वगैरे करून, का तर पालखी निघणार होती 7 वाजता.
हा दे दे.
तर तोपर्यंत मी पण मग घरा पाठीमागं आले.
दे सगळ्यांना.
आम्ही बिस्किट पुडे आणले होते सर्वांना देण्यासाठी.
दे सगळ्यांना, दे दे सगळ्यांना.
गाड्या गेल्या साऱ्या.
दे सगळ्यांना.
दमाने दमाने घ्या, साऱ्याला भेटेल माऊली. आठवा त्यांना हेडू काढू द्या, ऐकून या समोरून एक एक घेऊन चला.
हा, एक इकून घ्या मुरून हाताने घ्या.
या लवकर.
या पलीकडून. ते इकडून फोटो काढते ते देताना असं इकडे बघा यांच्याकडे. हा हा.
काढा.
इकडून इकडून जा पलीकडून पलीकडून.
बोल.
बिस्किट आहे बिस्किट. एक एकच असतो मामा समजायला.
बिस्किट आहे ना. पोरगी नाही का आणली होय?
नाही नाही, पोरगी नाही आली.
पोरगी नाही आणली.
पोरगी झोपली अजून.
काल ॲडम करा. हा काल ॲडम करायची नाही तिथंच बसलं. दमानी दमानी.
चला माऊली चला.
पण मी म्हणतो दुखत आहे आपलं, गाडीत बसावा कशाला. चला बाबा बाजूला. बाबा घ्या बिस्किट.
चला चला मोर मागले घेऊन द्या.
माल घेऊन द्या पुढं.
माहिती व्हिडिओ माहिती
पळतच नाही.
चला आपण दोघं बी जाऊ.
पुण्याला जायचं? पुण्याला चिवीची चिवीची कोकोल नाही टाकायची. पुण्याला जायचंय? पुण्याला जायचंय का तुला? नको जायचं.
पुण्याला जायचं ना? चला पुण्याला जायचं आपल्याला, चला.
जायचंय का तुला?
पुण्याला.
पाया पडले नाही पिंकी?
पडले की.
खरं नाही, मला नाही बघितलं.
मांजर कुठे आहे?
ती रडायला लागलंय ना.
पाय पड.
म्हणते.
चल पाय पड, पाय पड चल.
चल जय करा आजीला.
ओके.
काकाला करा.
काकाला काकाला.
रुसलंय रुसलंय.
पादे पादे.
पुण्याला जायचंय.
पिदी मला, पिदी, मी तुला मांजर देतो. पिदी, हा पिदी मला.
बाय कर, बाय कर सगळ्यांना.
बाय बाय कर.
पुण्याला जायचंय ना?
2 दिवसांनी हा.
चला पुण्याला जायचंय. जायचं.